गुरु विरुद्ध चेला अशा ज्या सामन्याचं वर्णन होत होतं तो सामना पहिल्या सामन्या एवढा रंगला नाही. आणि तुम्ही विचार करत असणार की 188 धावा चेन्नई संघाने करूनही त्या पुरेशा का ठरल्या नाहीत. कारण साधं आहे, एक तर दिल्ली संघाची बॅटिंग जबरदस्त आहे आणि दुसरं म्हणजे सामना मुंबईमध्ये होत आहे. वानखेडे स्टेडियमचं आउटफील्ड जबरदस्त फास्ट आहे, त्याचबरोबर त्याच्या सीमारेषाही त्या मानाने छोट्या आहेत. त्यामुळे जरी कागदावरती हा धावफलक चांगला दिसत असला तरी मुंबईच्या मैदानावरती आणि अशा बॅटिंग लाईनअप समोर तो अजिबात पुरेसा नाही आहे. लक्ष सगळ्यांचंच होतं की सुरेश रैना आणि महेंद्रसिंग धोनी इतक्या मोठ्या कालखंडानंतर एवढ्या मोठ्या Cricket स्पर्धेमध्ये खेळतायत. मधल्या काळात ते कुठलंही कॉम्पिटेटिव्ह Cricket खेळले नाहीत, तर त्याचा परिणाम त्यांच्या खेळावरती काय होतो, याच्यात एक पास झाला एक नापास झाला. सुरेश रैनाच्या बाबतीत तो CSKच्या कपड्यांमध्ये उतरला की धावा करतोच करतो, कामगिरी करतोच करतो. आजच्या सामन्यामध्ये परत ते दिसून आलं की सुरेश रैना संघाच्या मदतीला धावून आला, कारण त्या मानाने सुरुवात ही चांगली झालेली नव्हती CSKची. टॉस जो होता तो महेंद्रसिंग धोनी हरला होता आणि रिषभ पंतला पहिली बॉलिंग करायची जी आवड होती त्याचं कारण असं होतं की विकेट सुरुवातीला वानखेडेचं थोडंसं सॉफ्ट होतं, ज्याचा फायदा आवेश खान आणि ख्रिस वोक्सनी घेतला. तो फायदा असा ठरला की सुरुवातीच्या काळामध्ये मोठे फटके हे CSKला मारता आले नाहीत, त्यांच्या फलंदाजांमध्ये ती कमतरता जाणवली आणि नंतर मोईन अली आणि सुरेश रैनानी कामगिरी चांगली करूनसुद्धा त्यांना मोठा धावफलक उभारता आला नाही. त्याचं कारण अत्यंत नको त्या वेळेला सुरेश रैना धावबाद झाला आणि तीसुद्धा कलाटणी होती. पण म्हणून आवेश खानच्या 2 विकेट, ख्रिस वोक्सच्या 2 विकेट या कमी मानता येणार नाही, कारण त्यांनीच मला वाटतं जो चेन्नईचा धावफलक होता तो काबूत ठेवला. शिखर धवन आणि पृथ्वी शॉनी जबरदस्त सुरुवात करून दिली. 10च्या फरकानी, 10च्या ॲव्हरेजनी त्यांनी सुरुवातीच्या 13 षटकामध्ये 130पेक्षा जास्त धावांची सलामी ही आपल्या संघाला करून दिली. म्हणल्यानंतर त्यांच्या विजयापासनं CSKला त्यांना रोखणं हे जवळपास अशक्य होऊन बसलेलं होतं. मला तरी असं वाटतं की या दोघांच्या सलामीनी खेळ खलास करून टाकला होता. पृथ्वी शॉ हा विजय हजारे ट्रॉफीमध्ये काय धुमाकूळ घालत होता, काय धावा करत होता, आक्रमक धावा करत होता, आपण सगळ्यांनी पाहिलं होतं. तोच फॉर्म तो इथं घेऊन आलेला होता आणि शिखर धवननी तर बहारदार बॅटिंग केली. उंदीर मांजर करावं तसं बॉलर्सबरोबर तो खेळत राहिला आणि त्यामुळे महेंद्रसिंग धोनीला फील्ड लावता आलं नाही. शार्दूल ठाकूरसारखा निष्णात बॉलर, चाणाक्ष बॉलरसुद्धा गोंधळून गेलेला होता. त्याला विकेट भले 2 मिळालेले असतील पण धावांचा मार त्याला भरपूर पडला, कारण या दोन्ही बॅट्समननी आउटस्टँडिंग बॅटिंग केली.
मोठं आव्हान हे धोनी समोर राहणार आहे. सुरुवातीच्या काळामध्ये त्यांना मोठ्या धावा जर का करता आल्या नाहीत, चांगली सुरुवात त्यांना मिळाली नाही. बॅटिंग ऑर्डर आज जर का पाहिली तर त्यांनी खूप काही चेंजेस केले, स्वतः खूप खालती आला, नंतर तो आऊटसुद्धा झाला. या सगळ्याच गोष्टी थोड्याशा कॉन्फिडन्स लेवलला मला कमी वाटल्या. त्यामुळे धोनी समोर आव्हान मोठं आहे आपल्या संघाला मार्गदर्शन करायचं. धोनी ओरिजिनली शांत परंतु मनातनं आक्रमक असा कॅप्टन आहे. ती आक्रमकता दुर्दैवाने आज बघायला मिळाली नाही असं मला म्हणायला लागेल. रैनानी चांगली सुरुवात केली, तो एक कॉन्फिडन्स बूस्टर त्यांच्या टीमकरता राहणार आहे. पण अंबाती रायडूपासनं बाकीचे खेळाडू हे तेवढ्या टचमध्ये मला वाटले नाहीत. आणि सुरुवातीच्या काळामध्ये जर का फाफ दुप्लसी चालला नाही, ऋतुराज गायकवाडला जर का आपला रिदम सापडला नाही तर CSK अडचणीत येतच राहणार. रिषभ पंतनी उत्तम सुरुवात आपल्या संघाला करून दिलेली आहे, शांतपणे त्यांनी नेतृत्व केलेलं आहे आणि त्याचबरोबर श्रेयस अय्यर नसतानासुद्धा दिल्ली संघाच्या बॅटिंगमध्ये कमतरता जाणवली नाही. मान्य आहे की पहिल्याच सलामीलाच पृथ्वी शॉ आणि शिखर धवननी टेरिफिक बॅटिंग केली, सुरेख सुरुवात करून दिली आणि सामना जणू काय आपल्याकडे खेचून नेला. पण तरीही दिल्ली संघामधली ताकद, त्यांच्या फास्ट बॉलिंगमधली ताकद ही दिसून आलेली आहे. आणि त्यांचे जे स्पिनर आहेत, भले अश्विनला पहिल्या सामन्यामध्ये चांगली बॉलिंग करता आलेली नाही आहे, पण अमित मिश्रा आणि त्याचं कॉम्बिनेशन हे चांगल्या फिरकीचं लक्षण दाखवतं. ती व्हरायटी त्यांच्या संघामध्ये आहे, ज्याचा फायदा दिल्ली संघाला होत राहणार आहे. त्यामुळे CSK समोरची आव्हानं आहेत आणि त्याबरोबर गुरु शिष्य किंवा गुरु आणि चेला याच्यामध्ये आत्ता तरी चेला हा गुरुला भारी पडलेला आहे पहिल्या सामन्यात असंच म्हणायला लागेल.